आषाढी एकादशीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील पंढरपूर येथील विठ्ठलांच्या पूजेचे प्रथम मान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना असतो. ही शासकीय महापूजा आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विधिवत विठ्ठलांची पूजा अर्चना करण्यात आली. दही दूध घालून विठ्ठल रुक्मिणींचे स्नान करून विधिवत पूजा अर्चना करण्यात आली. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व त्यांच्या अर्धांगिनी अमृता फडणवीस व कन्या दिविजा यांच्या समवेत शासकीय महापूजांचे सौभाग्य लाभले. यावेळी विठू माऊली व रखमाईंच्या चरणी नतमस्तक होत राज्यातील शेतकरी, कष्टकरी व सर्व जनतेला सुख समृद्धी लाभो, महाराष्ट्राच्या विकासासाठी सद्बुद्धी देवो अशी प्रार्थना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विठ्ठलांच्या चरणी केली.
माझ्या कुटुंबासहित माझी पत्नी अमृता, मुलगी दिविजा, मानाचे वारकरी आणि आमचे सहकारी यांच्या समवेत श्री विठ्ठलाची, पांडुरंगाची पूजा करण्याची संधी मला मिळाली आणि एक अतिशय आनंददायी अशा प्रकारची ही पर्वणी आहे. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की भक्त आणि भगवंत यांच्यातलं अंतर जिथे दूर होतं तिथे श्री विठ्ठलांचा वास आहे. त्यामुळे तीच अनुभूती या पूजेच्या माध्यमातून आपल्याला अनुभवायला मिळते. आपल्यातलं आणि श्री विठ्ठलांमधलं नातं हे पूर्णपणे त्या ठिकाणी एकरूप होतं आणि म्हणून विठ्ठल रुक्माईंची या ठिकाणी पूजा करून अतिशय आनंद मला झालेला आहे. खरं म्हणजे तुमचा नेहमीच हा प्रश्न असतो की देवाला काय मागितलं. तसं तर देवाला काही मागावंच लागत नाही, कारण देवाला आपल्या मनातलं सगळं माहिती असतं. पण तरी देखील भक्तांना राहवत नाही, त्यामुळे आपण देवाच्या घरात गेलं तर काहीतरी मागत असतो. निश्चितपणे देवाला मागणं हेच आहे, कारण हे उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यामुळे महाराष्ट्राची काळजी घेणं हे माऊलींचंच काम आहे आणि म्हणून माऊलींनी महाराष्ट्राची काळजी घेण्याकरता आम्हाला शक्ती द्यावी आणि सन्मार्गाने चालण्याची सुबुद्धी द्यावी अशा प्रकारचीच त्या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि माऊली ही खरं म्हणजे आमच्या बळीराजाला शक्ती देणारी अशा प्रकारची देवता आहे आणि म्हणून आमच्या बळीराजाला यावर्षी चांगलं पीक व्हावं, त्याच्या जीवनात आनंदाचे चार क्षण यावेत अशा प्रकारची प्रार्थना देखील माऊलीच्या चरणी केली.
पंढरपूर कॉरिडॉरबद्दल चर्चेत आहे. इथल्या मंदिर परिसरातल्या लोकांना त्याचा भय आहे. त्यांचा पूर्ण म्हणजे काय नक्की निर्णय, कारण
पंढरपूर कॉरिडॉरच्या संदर्भात सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत. कोणाचंही नुकसान आम्ही होऊ देणार नाही. तो दुकानदार असो, तो घर मालक असो, तो सामान्य माणूस असो, कोणाचंही नुकसान न करता सगळ्यांचं योग्य पुनर्वसन करून या ठिकाणी हा कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत. त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी एक मोठं कन्सल्टेशन केलेलं आहे, चर्चा केलेली आहे. अनेक लोकांशी चर्चा करून त्यांच्या शंका देखील दूर केल्या आहेत. पुढेही या ज्या काही शंका आहेत त्या दूर करत हा कॉरिडॉर आपण करणार आहोत. आणि मी